KG?
200, 100. Same. 10 ரூபா, 10 ரூபா, 10 ரூபா, 10 ரூபா கொடுங்கண்ணே.
எங்க என்ன? 20. அண்ணா, வணக்கம். ரேட்?
4 கிலோ.
100 का?
हाँ, எவ்வளோ போடுறோம்?
हाँ?
எவ்வளோ போடுது?
2 KG.
4 kilo, 4 kilo, 4 kilo, 4 kilo, 4 kilo போடு.
यार, ये घर पे ही रहता है क्या?
जी, 3 கிலோ, 3 கிலோமா? 3 கிலோ 100 ரூபா, 4 கிலோ.
बहुत बड़ा है इस बार. ओके. potato. Anna, potato.
50.
50.
चिनू, मी काय काय आणलं बघ ना. मी काय आणलं बाजारासनं सांग मला, काय आणलं?
कांदे आणले आणि शाबू आणले आणि टोमॅटो आणले.
होय, आणि हे काय आहे?
माहित नाही.
ह्याला म्हणतात रताळे.
रताळे.
काय म्हणतात?
रताळे.
हां, अजून काय आणलं मी?
आणि बटाटा.
बटाटा कुठं आहे?
तिथं.
हां हां, आता ही उघडा. अजून आहे की ह्यात? उघडा.
बाकी इथे.
आता तू काय करतोय?
सगळं मांडून.
माझ्याकडे बघून म्हण की. हां, काय करतोय?
सगळं मांडून मी.
हां,
सगळं मांडतोय.
सगळं मांडतोय होय. बर. गाथा, तुला काय पाहिजे? गाथा आली आहे.
पप्पा, गातासाठी छोटा आलू.
हा, गातासाठी छोटा आलू. हे काय?
लसूण.
काय आहे?
लसूण.
लसूण ना?
हे कांदे. पप्पा, सगळ्या भाजी मातीची मातीच आहे.
हा.
माती आहे सगळ्या भाजी. सगळ्या भाज्या माती आहे.
होय.
मोठा झाला.
अजून बघ काय आहे का ते.
नक्कीच आहे.
काय आहे दाखव वर. नीट धरायचं, असं नाही उलट, सरळ धर. हां, काय आहे? इकडे बघ खाली. हां, काय आहे ही?
मेथी.
<laughs> मेथी नाही, कोथिंबीर म्हणायचं.
कोथिंबीर.
हां, झालं ना?
एवढं चांगली.
हां, हा बघा आमचा बाजार.